नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस बुधवार. आज हळदीच्या बाजारभाव खुलताच काही बाजार समित्यांमध्ये हळदीच्या दरात वाढ पाहायला मिळाली. पण नेमका कुठे काय मिळत आहे भाव, पाहूयात सविस्तर माहिती आहे व्हिडिओच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे वसमत. आवक आहे एक हजार तीनशे बहात्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार दोनशे रुपयाचा, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सतरा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आहे दोनशे पंचेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये, जे सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला अठरा हजार पाच रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आहे एक हजार दोन बारा हजार आठशे पंचावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पंधरा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एकोणीस हजार चारशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला तेवीस हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आहे तीन हजार नऊ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपयाचा, सर्वसाधारण दर मिळाला सोळा हजार दोनशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सतरा हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आहे तीनशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आहे ब्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सोळा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एकोणीस हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला बावीस हजार रुपये. आणि पुढील बाजार समिती वसमत. आवक आहे एक हजार सहाशे ब्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार सहाशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अठरा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे महागाव. आवक आहे तीनशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आहे सहा हजार सातशे बेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पंधरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अठरा हजार तीनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला एकवीस हजार सातशे रुपये. आणि शेवटची बाजार समिती आहे लोहा. आवक आहे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार सातशे एकावन्न रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला पंधरा हजार रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच हळद बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.